नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. भारतीय संविधानाची आपण सिरीज पाहतोय, त्याच्यात आपण निर्मितीचे टप्पे पाहिले, महत्त्वाच्या समित्या पाहिल्या, भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीचे स्रोत पाहिले, म्हणजे कुठल्या कुठल्या राज्यघटनेत आपण कोणता कोणता भाग स्वीकारला आहे ते पाहिलं आपण. त्याच्यामध्ये एकोणीसशे पस्तीसचा कायदा, भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा वैचारिक वारसा, इथून काय काय घेतले ते मी तुम्हाला व्यवस्थितपणे स्पष्ट करून सांगितलेलं आहे. जर का ते पाठीमागच्या दोन तीन लेक्चर पाहिले नसेल तर ते प्लीज अवश्य पहा, ते बूस्टअप आहेत आणि मग तुम्हाला हे पुढचं समजेल. आता आपण या लेक्चरमध्ये पर्टिक्युलर पाहतोय जे बावीस भाग आहेत भारताच्या राज्यघटनेमध्ये, तर त्याच्याबद्दल आपल्याला डिस्कशन करायचं आहे. म्हणजे ते मी असं मॅपिंग केलेलं आहे की पहिल्यांदा भागा भाग कितवा, भागाचं नाव, त्याच्यामधला कोणते कोणते घटक येतात ते, आणि मग त्याच्याशी संबंधित कलम, हे हे जर का तुम्ही लक्षात ठेवलं आणि याच्यातले सुद्धा प्री ओरिएंटेड प्रश्न आहेत, हे तुम्हाला जोड्या लावायला उपयोगी पडेल. ओके, आणि तुमची जी पॉलिटीची रिवा रिव्हिजन आहे तर ती रिव्हिजन ही होऊन जाईल. त्याच्यामुळे हे सुद्धा लेक्चर अतिशय महत्त्वाचं आहे. थोडंसं तुम्हाला बोरिंग वाटू शकतं, पण बघा जर का एखादा घटक तुम्हाला मार्क्स देऊन जाणार असेल तर ते बोर जरी वाटला तरी ते म्हणजे निगेटिव्ह जरी वाटलं तरी ते पॉझिटिव्ह करून कन्वर्ट करायचं आणि मग ते ऐकायचं किंवा पाहायचं. ओके, आलं लक्षात? ज्याच्या ज्याच्यावरती प्रश्न आले ते तुम्ही ही पी डी एफ तुम्हाला दिल्यानंतर किंवा मिळाल्यानंतर तुम्ही त्याची प्रिंटआउट काढून घ्या आणि तिथे हायलाईट करा किंवा त्याला तुमच्या तुम्ही जसे टिक मार्क करता तसे टिक मार्क करून ठेवा. त्याच्यावरचे प्रश्न रिपीट होण्याची शक्यता आहे. ज्या गोष्टी चर्चेत असतात त्याच्याबद्दल प्रश्न येतात, म्हणजे एम पी एस सीला येतात, यू पी एस सीला येतात, कंबाईनला येतात, कुठेही येतात, कारण संविधान काही एम पी एस सीला वेगळं यू पी एस सीला वेगळं नाही शिकवत ना. त्याच्यामुळे प्लीज हे जरा थोडीशी जे चार पाच लेक्चरांची लेक्चर सिरीज आहे तर ती व्यवस्थित पहा. ह्याच्यातले तिसरं चौथं लेक्चर आहे. ओके, प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा. आज आपण जे बावीस भाग आहेत तर ते बावीस भाग, त्याची नावं आणि संबंधित कलमं, तर असं आपलं हे आजच्या लेक्चरचं शेड्यूल असणार आहे. चला आपण वन बाय वन अगदी व्यवस्थितपणे डिस्कशन करूया. आता याला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला त्या भागांबद्दल थोडक्यात सांगतो. भारताच्या संविधानात, बरोबर, एकूण म्हणजे संविधानात भाग सात हा एकोणीसशे छप्पन सालच्या सातव्या घटना दुरुस्तीद्वारे वगळण्यात आला. भाग सात काय म्हणतोय? भाग सात हे लक्षात ठेवा, हे तुम्हाला विचारायला शकतं. एकोणीसशे छप्पनच्या घटना दुरुस्तीद्वारे तो भाग वगळला आहे. एकोणीसशे शहात्तर सालच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनं भाग चार ए हे लक्षात ठेवा आणि भाग चौदा ए या दोन नवीन भागांचा समावेश करण्यात आला. छप्पननी भाग सात वगळला, एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनं भाग चार ए आणि भाग चौदा ए या दोन नवीन भागांचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे भारताच्या राज्यघटनेत सध्या म्हटलं जातं की पंचवीस भाग आहेत, परंतु ते कसे आहेत? आता भाग चार एक भाग कन्सिडर केला तर भाग चार ए त्यांनी दुसरा भाग कन्सिडर केला आहे, परंतु ॲक्च्युअल असे चारचे असं जर का पाहिलं तर चारला एकच कन्सिडर केलं तर असे किती भाग आहेत? बावीस. टोटल ते पंचवीस होतात, परंतु सध्या किती आहेत? बावीस. ओके, आलं लक्षात? एकोणीसशे ब्याण्णव सालच्या त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनं भाग नऊ आणि नऊ ए आता पंचवीस जर का म्हटलं, पंचवीस भाग आहेत, तर याला नऊला एक आणि नऊ एला दोन असं कन्सिडर केलं आहे. आणि ज्यावेळेस आपण बावीस म्हणतो त्यावेळेस नऊ ए आणि नऊ यांना एकच कन्सिडर केलं, एकच भाग कन्सिडर केला आहे. आलं लक्षात? तर दोन हजार अकराच्या सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीनं भाग नऊ बी समावेश करण्यात आलेला आहे. फक्त जर का पाहायचं झालं तर एकोणीसशे छप्पन्नच्या सातव्या घटना दुरुस्तीनं सातवा भाग काढून टाकला आहे, नाहीतर बाकीच्या ज्या घटना दुरुस्त्या झाल्या की ज्याने फक्त भाग ॲडच केल्याचं आपल्याला दिसून येते. फक्त एकच घटना दुरुस्ती आहे सातवी एकोणीसशे छप्पन्नची, त्याने फक्त एक भाग काढून टाकला आहे, नाहीतर बाकीच्यांनी सगळ्यांनी घटना दुरुस्तीने भाग तिथं ॲडच केलेलं आपल्याला दिसून येते. हे छोटंसं मे बी लेक्चर होऊ शकतं, परंतु बघू किती वेळाचं होतं. आता बघा, हे तीन कॉलम तुमच्या स्क्रीनवरती दिसत असतील. त्याच्यामध्ये पहिल्या कलम कॉलममध्ये भाग कितवा आहे, त्या भागाचं नाव आणि त्याच्या पुढच्या कॉलममध्ये संबंधित कलम असं अगदी व्यवस्थितपणे सांगितलं. म्हणजे तुम्ही ज्याची प्रिंट काढाल त्यावेळेस तुम्हाला तिथं खुणा करायला येतील, काही इथे लिहायला पण तसा स्पेस पण दिला आहे. भाग एक काय सांगतोय बघा, संघराज्य आणि त्याचा प्र भूप्रदेश, संघराज्य आणि प्रदेश कलम एक ते चार. भाग दोन नागरिकत्व कलम पाच ते अकरा. लक्षात ठेवा, यांनी असे प्रश्न विचारलेत, भाग एकमध्ये काय आहे, भाग दोनमध्ये काय आहे, भाग तीनमध्ये काय आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा आणि कलम लक्षात ठेवा. हे कलमांच्या नंतर आपण एक वेगळं लेक्चर घेणार आहे, ते मोठं, ते एकच होईल. भाग तीनमध्ये मूलभूत हक्क बारा ते पस्तीस. भाग चारमध्ये राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व म्हणजेच डी पी एस पी छत्तीस ते एक्कावन्न. आणि भाग चार ए मूलभूत कर्तव्य हे बेचाळीसाव्या घटनादुरुस्ती एकोणीसशे शहात्तरने ॲड करण्यात आले. कलम एक्कावन्न एमध्येच ती एकत्रितच मूलभूत कर्तव्य देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर भाग पाच केंद्र सरकार दिले, त्याच्याबद्दल केंद्र सरकारची कलमं कुठून कुठपर्यंत आहेत, बावन्न ते एकशे एक्कावन्न. त्याच्यातलं प्रकरण एक आहे कार्यकारी यंत्रणा, एक्झिक्युटिव्ह जी व्यवस्था आहे तर त्याच्याबद्दल, त्याच्यामध्ये राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती बावन्न ते त्र्याहत्तर, मंत्रिमंडळ चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर, भारताचा महान्यायवादी कलम शहात्तर, सरकारी कामकाज चालवणं कलम सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर, बरोबर. त्याच्यानंतर प्रकरण दोन, म्हणजे भाग पाचमधलं प्रकरण दोन आहे संसद, त्याच्यामध्ये संसदेची रचना, गठन, कालावधी आणि सत्रे एकोणऐंशी ते अठ्ठ्याऐंशी, संसदेचे पदाधिकारी एकोणनव्वद ते अठ्ठ्याण्णव, कामकाज चालवणं नव्याण्णव ते शंभर, सदस्यांची अपात्रता एकशे एक ते एकशे चार कलम, संसद व सदस्यांचे अधिकार कलम एकशे पाच ते एकशे सहा, वैधानिक कार्यपद्धती एकशे सात ते एकशे अकरा, वित्तीय विषयांबाबत कार्यपद्धती कलम एकशे बारा ते एकशे सतरा, सर्वसाधारण कार्यपद्धती कलम एकशे अठरा ते एकशे बावीस. त्याच्यानंतर भाग पाचमधलं प्रकरण तीन आहे राष्ट्रपतींचे कायदेविषयक अधिकार, ते फक्त कलम एकच आहेत, कलम एकशे तेवीस. प्रकरण चार के केंद्रातलं किंवा संघराज्यातलं न्यायमंडळ, त्याच्यामध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालय कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस. प्रकरण पाच आहे भाग पाचमधलं भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणजेच कॅग कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एक्कावन्न. तर हे हा आहे भाग पाच. भाग पाचमध्ये तुम्हाला जास्त तरतुदी असल्याचं दिसतंय, आलं लक्षात. त्याच्यामध्ये संसद आपण नाही, संसदेपेक्षा आपण काय म्हणू शकतो त्याला, केंद्र सरकारबद्दलची माहिती तुम्हाला भाग पाचमध्ये दिलेली आहे. मग त्याच्यामध्ये मग कार्यकारी यंत्रणा येते, संसद येते, राष्ट्रपती येत आहेत, न्यायमंडळ येतं आहे आणि कॅग येतो आहे. त्याच्यानंतर भाग सहा, भाग सहामध्ये बघा राज्य सरकार आहे. भाग पाचमध्ये केंद्र सरकार आहे, तर भाग सहामध्ये राज्य सरकार आहे आणि राज्य सरकार एकशे बावन्न ते दोनशे सदोतीस ही कलमं त्याच्यामध्ये आहेत. भाग सहामधलं प्रकरण एक आहे सर्वसाधारण तरतुदी कलम एकशे बावन्न. प्रकरण दोन कार्यकारी मंडळ कुठलं, राज्याचं, तर ते एकशे त्रेपन्न ते एकशे सदुसष्ट, त्याच्यामध्ये राज्यपाल एकशे त्रेपन्न ते एकशे बासष्ट, मंत्रिमंडळ एकशे त्रेसष्ट ते एकशे चौसष्ट, राज्याचा महाधिवक्ता एकशे पासष्ट, सरकारी कामकाज चालवणे एकशे सहासष्ट ते एकशे सदुसष्ट. भाग सहामधलं प्रकरण तीन राज्याचं विधिमंडळ, त्याच्यामध्ये एकशे अडुसष्ट ते दोनशे बारा कलमं आहेत. रचना, गठन, कालावधी आणि सत्रे राज्य विधिमंडळाचं एकशे अडुसष्ट ते एकशे सत्त्याहत्तर, विधिमंडळाचे पदाधिकारी कलम एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे सत्त्याऐंशी, विधिमंडळाचं कामकाज चालवणे एकशे अठ्ठ्याऐंशी ते एकशे एकोणनव्वद, सदस्यांच्या अपात्रता एकशे नव्वद ते एकशे त्र्याण्णव, विधिमंडळे सदस्यांचे विशेष अधिकार एकशे चौऱ्याण्णव ते एकशे पंच्याण्णव, वैधानिक कार्यपद्धती एकशे शहाण्णव ते दोनशे एक, वित्तीय विषयाबाबत कार्यपद्धती दोनशे दोन ते दोनशे सात, सर्वसाधारण कार्यपद्धती दोनशे आठ ते दोनशे बारा. याच्यानंतर प्रकरण चार आहे भाग सहामधलं राज्यपालांचे कायदेविषयक अधिकार दोनशे तेरा. एकशे तेवीसमध्ये राष्ट्रपतींचे कायदेविषयक अधिकार आहेत भाग पाचमध्ये आणि भाग सहामध्ये प्रकरण चारमध्ये राज्यपालांचे कायदेविषयक अधिकार आहेत कलम दोनशे तेरामध्ये. प्रकरण सहामध्ये राज्यांचे उच्च न्यायालय त्याची कलम आहेत दोनशे चौदा ते दोनशे बत्तीस. प्रकरण सहा हे भाग सहामध्ये कनिष्ठ किंवा दुय्यम न्यायालय दोनशे तेहतीस ते दोनशे सदतीस कलमांपर्यंत त्याची तरतूद आहे. त्याच्यानंतर भाग सात की जो वगळलाय पहिल्या अनुसूचीच्या भाग बी मधील राज्य, म्हणजे पहिली अनुसूची जी आहे, ओके, आता अनुसूची काय तर त्याच्यावरती एक वेगळं लेक्चर मी घेतोय, ओके. आठ प्लस चार अशा बारा अनुसूच्या किंवा शेड्यूल किंवा त्याला परिशिष्ट म्हटलं जातं, एक वेगळं लेक्चर होईल, याच्यानंतरचं लेक्चर तेच असेल. तर भाग सात जे आहे तर तो रद्द केला आहे एकोणीसशे छप्पन्नच्या सातव्या घटना दुरुस्तीनं, त्याच्यामध्ये एकच कलम होतं कलम दोनशे अडोतीस. भाग आठ केंद्रशासित प्रदेशाबद्दलच्या तरतुदी आहेत युनियन टेरिटरीज. सध्या भारतात किती युनियन टेरिटरीज आहेत? आठ, हे लक्षात ठेवा. जम्मू आणि काश्मीर याची विभागणी करून ती दोन नवीन करण्यात आलेली आहेत.
आठ कें आठवा भाग केंद्रशासित प्रदेश दोनशे एकोणचाळीस ते दोनशे बे हां हे लक्षात ठेवायला पण सोपं झालं आहे. भारतात केंद्रशासित प्रदेश किती आहेत? आठ. म्हणून घटनेच्या भाग आठमध्ये केंद्रशासित प्रदेशाबद्दल तरतुदी आहेत आणि कलम कुठून कुठून कुठपर्यंत आहेत? दोनशे एकोणचाळीस ते दोनशे बेचाळीस, हे लक्षात ठेवा. भाग नऊ आहे पंचायत, दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ. भाग नऊ ए नगरपालिका आहेत, दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस झेड जी. ओके, हे ही जी दोन भाग नऊ आहे तर तो भाग नऊ त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार तो भारताच्या राज्यघटनेमध्ये ॲड करण्यात आलेला आहे. भाग नऊ बी जो आहे हे या कोऑपरेटिव्ह इन्स्टिट्यूशन्स ऑर्गनायझेशन सहकारी संस्था दोनशे त्रेचाळीस झेड एच ते दोनशे त्रेचाळीस झेड टी. भाग दहा अनुसूचित आणि आदिवासी क्षेत्र कलम दोनशे चव्वेचाळीस ते दोनशे चव्वेचाळीस ए. त्याच्यानंतर भाग अकरा केंद्र आणि घटक राज्यातील संबंध दोनशे पंचेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस त्रेसष्ट कलम. प्रकरण भाग अकरामध्ये प्रकरण एक आहे कायदेशीर म्हणजेच वैधानिक संबंध लेजिस्लेटिव्ह रिलेशन्स दोनशे पंचेचाळीस ते दोनशे पंचावन्न. भाग अकरामध्ये प्रकरण दोन प्रशासकीय संबंध आहेत दोनशे पासष्ट ते दोनशे त्रेसष्ट. त्याच्यामध्ये सर्वसाधारण तरतुदी दोनशे पासष्ट ते सॉरी दोनशे छप्पन्न ते दोनशे एकसष्ट, पाण्यासंबंधी तंटे दोनशे बासष्ट, राज्या राज्यामधील समन्वय कलम दोनशे त्रेसष्ट. बघा भाग अकरा जे आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला कायदेशीर संबंध आणि प्रशासकीय संबंध म्हणजेच लेजिस्लेटिव्ह रिलेशन आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिलेशन आपल्याला भाग अकरामध्ये आहेत केंद्र राज्यातले. आणि भाग बारामध्ये फायनान्स रिलेशन आहेत, वित्त, मालमत्ता, करार आणि फिर्याद कलम दोनशे चौसष्ट ते तीनशे एक ए. त्याच्यामध्ये प्रकरण एक आहे भाग बारामध्ये वित्त व्यवस्था दोनशे चौसष्ट ते दोनशे एक्क्याण्णव. ओके, त्याच्यामध्ये प्रकरण दोन कर्ज उभारणी दोनशे ब्याण्णव ते दोनशे त्र्याण्णव. भाग बारामध्ये प्रकरण तीन मालमत्ता, करार, हक्क, दायित्व, प्रतिदायित्व आणि दावे दोनशे चौऱ्याण्णव ते तीनशे. ओके, भाग बारामध्ये वित्तविषयक संबंध आणि भाग अकरामध्ये प्रशासकीय आणि कायदेशीर संबंध केंद्र राज्यांचे. ओके, आलं लक्षात. याशिवाय भाग बारामधलं प्रकरण चार आहे मालमत्तेचा हक्क कलम तीनशे ए नुसार, आणि आत्ता तो कसा हक्क आहे? कायदेशीर हक्क आहे. ओके, ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न आला आहे की म्हणजे संपत्तीचा हक्क किंवा मालमत्तेचा हक्क कुठं आहे, तर भाग बारामधल्या प्रकरण चारमध्ये कलम तीनशे ए नुसार मालमत्तेचा हक्क आता कायदेशीर किंवा लीगल राईट करण्यात आलेला आहे. भाग तेरा काय सांगतोय बघा, व्यापार, उद्यम आणि भारताच्या भूप्रदेशातील दळणवळण, संचार स्वातंत्र्य किंवा संचाराबद्दल कलम तीनशे एक ते तीनशे सात.
भाग चौदा केंद्र आणि राज्यांतर्गत सेवा, म्हणजे लोकसेवा आयोग M P S C U P S C भाग चौदा अंतर्गत येते, बरोबर. तर केंद्र आणि राज्यांतर्गत सेवा कलम तीनशे आठ ते तीनशे तेवीस, ओके, आणि तीनशे पंधरानुसार यू पी एस सी आणि एम पी एस सी या आयोगांची स्थापना. त्याच्यामध्ये प्रकरण एक आहे सेवा तीनशे आठ ते तीनशे चौदा, प्रकरण दोन लेख लोकसेवा आयोग तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस. ओके, लोकसेवा आयोगांची तरतूद जी आहे तर ती कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीसमध्ये या जवळजवळ बारा आठ नऊ कलमात करण्यात आलेली आहे. प्रकरण चौदा ए न्यायाधिकरणे किंवा त्याला ट्रिब्युनल्स म्हणतात, लवाद. ओके, कलम तीनशे तेवीस ए आणि तीनशे तेवीस बी ही भाग चौदा या अंतर्गत न्यायाधिकरणाची तरतूद त्याच्यामध्ये आहे. भाग पंधरा निवडणुका आणि निवडणुकीची जी कलमं आहेत तर ती तीनशे बेचाळीसपासून तीनशे एकोणतीस एपर्यंत आहेत, हे लक्षात ठेवा. याच्यानंतर सोळा, भाग सोळा, भाग सोळामध्ये अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्ग आणि अँग्लो भारतीयांसाठी विशेष तरतुदी. ओके, तर त्या कलम तीनशे तीस ते तीनशे बेचाळीसमध्ये या तरतुदी आहेत. सॉरी, इथं बेचाळीस नाही आहे, हे तीनशे बा बावीस तेवीस पाहिजे. ओके, तीनशे तेवीस तीनशे चोवीस पाहिजे, हे उलटं झालं इथं, तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस ए. सॉरी, इथे एक मिस्टेक झाली, तीनशे चोवीस पाहिजे, तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस ए. भाग सोळा अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्ग आणि अँग्लो भारतीयांसाठी विशेष तरतुदी कलम तीनशे तीस ते तीनशे बेचाळीस, हे लक्षात ठेवा. हे फक्त प्रिंटिंग मिस्टेक आहे, ते क्लिअर करून घ्या. भाग सतरा कार्यालयीन भाषा आहे, त्याच्यामध्ये तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एक्कावन्न, त्याच्यामध्ये प्रकरण एक संघराज्याची भाषा तीनशे त्रेचाळीस ते तीनशे चव्वेचाळीस, प्रकरण दोन प्रादेशिक भाषा तीनशे पंचेचाळीस ते तीनशे सत्तेचाळीस, प्रकरण तीन सर्वोच्च व उच्च न्यायालय इत्यादींच्या भाषा तीनशे अठ्ठेचाळीस ते तीनशे एकोणपन्नास आणि भाग सतरामधलं प्रकरण चार विशेष निर्देशक तत्व कलम तीनशे पन्नास ते तीनशे एक्कावन्न. त्याच्यानंतर भाग अठरामध्ये आणीबाणीविषयक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि ही कलमं कुठून कुठपर्यंत आहेत, कलम तीनशे बावन्न ते तीनशे साठ. भाग एकोणीस हे संकीर्ण आहे तीनशे एकसष्ट ते तीनशे सदुसष्ट. भाग वीस अतिशय महत्त्वाचा भाग आहे घटना दुरुस्ती आणि त्याच्यामध्ये एकच कलम आहे कलम तीनशे अडुसष्ट, हे लक्षात ठेवा. भाग एकवीस तात्पुरत्या संक्रमणीय आणि विशेष तरतुदी कलम तीनशे एकोणसत्तर ते तीनशे ब्याण्णव आणि शेवटचा भाग आहे भाग बावीस, याच्यामध्ये लघुशीर्षक आरंभ, हिंदीतील अधिकृत राज्यघटनेची संहिता आणि रद्द करणं याच्याबद्दलच्या तरतुदी भाग बावीसमध्ये करण्यात आलेल्या आहेत. आणि भाग बावीसमध्ये दोन कलम आहेत तीनशे त्र्याण्णव ते तीनशे पंच्याण्णव, हे लक्षात ठेवा. तर अशा रीतीनं हे घटनेचे बावीस भाग, त्या बावीस भागामध्ये समाविष्ट घटक किंवा नावं आणि त्याच्याशी संबंधित असणारी कलमं किंवा आर्टिकल किंवा अनुच्छेद मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे एका ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही जी पी डी एफ आहे तर ही पी पी डी एफ तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. जर का तुम्ही तो चॅनल जॉईन केला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून व्ही जे सी स्टडीचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथे पी डी एफ सर्च करा, फक्त हॅशटॅग पी डी एफ, तुम्हाला सगळ्या पी डी एफ तिथे येऊन जातील. तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड करायची, प्रिंट करा आणि ही व्यवस्थितपणे वाचा. आलं लक्षात? याच्याबद्दल तुम्हाला अजून काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि दुसरी एक माझी रिक्वेस्ट आहे, रिक्वेस्ट म्हणतोय मी, जर का हे लेक्चर्स आवडत असतील तर प्लीज लाईक करा. तुम्हाला जर का काही तुम्हाला इनपुट मिळत असेल नवीन तर प्लीज ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना सुद्धा आपला चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि लिंक शेअर करत राहा लेक्चर्स. आलं लक्षात? समजलं? Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.